ऑक्टोबर हीटमध्ये तापणाऱ्या महाराष्ट्रात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. ढगाळ हवामानामुळे उकडा कायम असला तरी उन्हाचा चटका काहीसा कमी होण्यास मदत होणार आहे. आज दिनांक बावीस रोजी राज्यात काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे, म्हणजेच yellow alert देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात विजांसह पाऊस, ढगाळ हवामान, उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात उन्हाचा ताप आणि उकडा कायम असल्याने दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे तापदायक ठरत आहे. मंगळवारी दिनांक एकवीस रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात सांताक्रूझ येथे पस्तीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस, रत्नागिरी, ब्रह्मपुरी येथे पस्तीस अंशापेक्षा अधिक, तर अकोला, जळगाव, अमरावती, डहाणू येथे चोवीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. आज दिनांक बावीस रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, बुलडाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आला आहे. रायगड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह मुख्य कोरडे हवामान आणि उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.